उत्तर महाराष्ट्रात 2014 पर्यंत नंदुरबार सोडला तर जळगाव, रावेर, धुळे आणि दिंडोरी या चार जागांवर भाजपचं एकहाती वर्चस्व होतं. 2014च्या मोदी लाटेनंतर नंदुरबारचा गडही भाजपनं सर केला. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजप उत्तर महाराष्ट्रात विरोधकांना पुन्हा व्हाईटवॉश देईल असं बोललं जात होतं. पण यावेळी उत्तर महाराष्ट्रात वारं फिरल्याच्या चर्चा आहेत. भाजपला इथे फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कांद्याचा प्रश्न आणि विरोधी पक्षांकडून लावण्यात आलेला जोर यामुळे उत्तर महाराष्ट्रात काही जागा भाजपसाठी अनसेफ झाल्याचं बोललं जात आहे. या पाच मतदारसंघांमध्ये काय घडलंय, इथल्या चर्चा काय सांगतायत, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूया ती नंदुरबार लोकसभा मतदारसंघापासून. नंदुरबारमध्ये यावेळी 70.68% मतदान झालंय. हिना गावित यांच्याबद्दल नाराजी असतानाही भाजपनं त्यांना तिसऱ्यांदा इथून तिकीट दिलं, तर काँग्रेसनं इथे नवख्या गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली. सुरुवातीला गावित यांच्यासाठी ही लढाई सोपी असल्याचं बोललं गेलं, पण पाडवी पिता पुत्रांनी लावलेला जोर, शेवटच्या टप्प्यात प्रियंका गांधींची झालेली सभा आणि संविधान बदलाचं नरेटिव्ह यामुळे नंदुरबारमध्ये वारं फिरल्याचं सांगितलं जातं. ग्रामीण भागातले पाडे, वाड्या वस्त्यांमधल्या मतदारांचा कौल हा गोवाल पाडवी यांच्या बाजूने असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात, तर शहरी भागातल्या मतदारांची गावित यांना पसंती असल्याचं लोक सांगतात. शिंदे गटाच्या चंद्रकांत रघुवंशी यांनी सक्रियपणे काम न केल्यामुळं त्याचा फटका भाजपच्या हिना गावित यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच साक्रीमधल्या अपक्ष आमदार मंजुळा गावित यांनी महायुतीला पाठिंबा दिला असला तरी त्यांचाही गावित यांना किती फायदा होऊ शकतो याबद्दल स्थानिक पत्रकारांकडून शंका व्यक्त करण्यात येते. याउलट गोवाल पाडवी यांच्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी एकदिलानं काम केल्यामुळं काँग्रेसचे गोवाल पाडवी प्लसमध्ये जाऊ शकतात अशी चर्चा आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या धुळे जिल्ह्यातल्या साक्री विधानसभेमधला आदिवासी समाज हा पाडवी यांच्या बाजूने असल्याचं बोललं जातं. तसंच शहादा, नवापूर आणि अक्कलकुवा या मतदारसंघातली निर्णायक ठरणारी मुस्लिम मतं गोवाल पाडवी यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. नवापूरमध्ये शिरीषकुमार नाईक आणि अक्कलकुवामधून गोवाल पाडवी यांचे वडील केसी पाडवी हे आमदार असल्यामुळं या दोन्ही मतदारसंघातून काँग्रेसला चांगलं मताधिक्य मिळण्याची अपेक्षा आहे. आता नंदुरबार विधानसभा मतदारसंघात हिना गावित यांचे वडील विजयकुमार गावित हे स्वतः आमदार असल्यामुळं इथून हिना गावित यांना लीड मिळण्याची शक्यता आहे. शिरपूरमधून भाजपचे काशीराम पावरा आणि अमरीश पटेल यांनी चांगला जोर लावल्यामुळं इथे नेक टू नेक फाईट होण्याची शक्यता आहे. शहादामध्ये असलेली गुजर समाजाची मतं ही भाजपची हक्काची वोट बँक समजली जाते. शहादामध्ये भाजपचे राजेश पाडवी आमदार असल्यामुळं इथली समीकरणं हिना गावित यांच्या पथ्यावर पडू शकतात असं सांगितलं जातं. पण नंदुरबार आणि शिरपूरमध्ये गावित यांना लीड मिळण्याची चिन्ह असली तरी इथली मतदानाची टक्केवारी कमी असल्यामुळं हे लीड किती असणार यावर पुढची समीकरणं अवलंबून असतील. त्यामुळं सध्या तरी नंदुरबारमध्ये काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांचंच पारडं जड असल्याचं सांगितलं जातं. आता बोलूया धुळे लोकसभेबद्दल. धुळ्यात यावेळी 60.21% मतदान झालं.
धुळ्याची निवडणूक भाजपाचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव अशी दुरंगी झाली. सुरुवातीला दोन्ही उमेदवारांबद्दल पक्षांतर्गत नाराजी असल्याच्या जोरदार चर्चा झाल्या होत्या. यात बच्छाव यांना फटका बसल्याचं बोललं जात होतं. पण काँग्रेसच्या आक्रमक प्रचारामुळं आणि एमआयएमचा उमेदवार रिंगणात नसल्यामुळं मुस्लिम मतांचा शोभा बच्छाव यांना चांगला फायदा झाल्याचं बोललं जातं. धुळ्यात भाजपच्या भामरे यांचा जनसंपर्क, केंद्रात राज्यमंत्री म्हणून मिळालेली जबाबदारी आणि सगळ्याच जाती धर्माच्या लोकांमध्ये असलेली चांगली प्रतिमा यामुळं फाईट वन साइड होणार नाही अशी चर्चा आहे. धुळे शहरातील मुस्लिम आणि दलित मतं शोभा बच्छाव यांच्या पारड्यात पडली असली तरी ही मतं एकगठ्ठा नसल्याचं समजतं. भामरे यांचे मुस्लिम समाजासोबतही चांगले संबंध असल्यानं ही मतं थोड्याफार प्रमाणात भामरे यांनाही जाऊ शकतात. धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांची मिळालेली साथ बच्छाव यांच्या पथ्यावर पडली असल्याच्या चर्चा आहेत. मालेगाव मध्यमध्ये मुस्लिम आणि दलित समाजाच्या मतदारांनीही हाताला साथ दिल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसेंनी लावलेली फिल्डिंग भामरे यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरत असल्याचं सांगितलं जातं. सिंदखेडा आणि बागलाण विधानसभेत भाजपच्या जयकुमार रावल आणि दिलीप बोरसे यांनी भामरे यांच्यासाठी सगळी ताकद लावली होती. इथे भाजपची बूथ यंत्रणा चांगली स्ट्रॉंग असल्यामुळं इथे सुभाष भामरे यांना फायदा होणार असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे धुळे लोकसभा निवडणुकीत भामरे यांचा आवाज असला तरी काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनी चांगली टफ दिल्याचं सांगितलं जातं. उत्तर महाराष्ट्रातला तिसरा मतदारसंघ म्हणजे दिंडोरी. दिंडोरीत यावेळी 66.75% इतकं मतदान झालंय. दिंडोरीत भाजपनं पुन्हा एकदा भारती पवार यांना संधी दिली तर शरद पवार गटाकडून इथे भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली. कांदा निर्यात बंदीचा प्रश्न हाच या निवडणुकीतला कळीचा मुद्दा असून याच मुद्द्यावर दिंडोरीत भगरे यांच्या बाजूनं वातावरण फिरल्याचं सांगितलं जातं. इथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोदी सरकार विरोधात असलेल्या नाराजीचा मोठा फटका भारती पवार यांना बसल्याचं बोललं जातं. नांदगाव विधानसभेत शिंदे गटाच्या सुहास कांदे यांनी भारती पवारांना पूर्ण मदत केली असली तरी इथे अजित पवार गटाची म्हणावी तशी साथ न मिळाल्यामुळं भगरेंना लीड मिळण्याची शक्यता आहे. येवल्यात छगन भुजबळ, दिंडोरीत नरहरी झिरवळ, कळवणमध्ये नितीन पवार या अजित पवार गटाच्या नेत्यांनीही भारती पवार यांच्यासाठी विशेष प्रयत्न केले नसल्याची चर्चा झाली. मोदींच्या सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली. या सगळ्याचा तोटा भारती पवार यांना झाल्याचं सांगितलं जातं. चांदवडमध्ये भाजपचे आमदार राहुल अहेर यांनी चांगला जोर लावला असला तरी ते पवारांना किती प्लसमध्ये घेऊन जाऊ शकतात ह्या मोठा प्रश्न आहे. महाविकास आघाडीचा दिंडोरी मतदारसंघात एकही आमदार नसला तरी भगरे गुरुजींची असलेली इमेज, सर्वसामान्य चेहरा आणि मोदी सरकार विरोधात असलेली तीव्र नाराजी यामुळे भगरे यांची दिंडोरीत चांगलीच हवा झाल्याचं बोललं गेलं. भारती पवार यांच्याबद्दल असलेली नाराजी, शरद पवारांना असलेली सहानुभूती या दोन्ही गोष्टी भगरेंनी प्रचारात कॅच केल्या.
त्यामुळे बूथ लेवललाही भाजपला शह देणं शरद पवार गटाला जमलं असेल तर दिंडोरीत यंदा तुतारीचाच आवाज वाजेल असं मत व्यक्त करण्यात येत आहे. आता बोलूयात रावेरबद्दल. रावेरमध्ये यावेळी 63.01% मतदान झालंय. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांच्यात थेट लढत होती. खरं तर शरद पवार गट इथून एकनाथ खडसे यांना मैदानात उतरवणार अशी चर्चा होती, पण ऐनवेळी खडसेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा झाल्या. पण तरीही खडसे आपल्या सूनबाईंच्या प्रचारात म्हणावे तसे ऍक्टिव्ह झाले नाहीत अशी चर्चा झाली. रावेरमध्ये लेवा पाटील समाज मोठा असल्यानं आणि खडसे याच समाजातून येत असल्यानं इथून कमळाला चांगलं मतदान झाल्याचं लोक सांगतायत. यानंतर जामनेरमधून मंत्री गिरीश महाजन यांची ताकद मागे असल्यानं इथंही कमळ जोरदार चालल्याची चर्चा आहे. पण मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील हे प्रचारात फारसे सक्रिय दिसले नाहीत. मलकापूरमध्ये काँग्रेसचे राजेश एकाडे आमदार असले तरी इथून भाजपच्या चैनसुख संचेती आणि नुकतेच भाजपवासी झालेले उल्हास पाटील यांनी कमळासाठी काम केलंय. याच मतदारसंघात सर्वाधिक मतदान देखील झालंय. त्यामुळे मलकापूरमध्ये 50-50 वातावरण असल्याची चर्चा आहे. भुसावळमध्ये भाजपच्या संजय सावकारे यांनी चांगली ताकद लावली असली तरी इथली मुस्लिम आणि दलित मतं श्रीराम पाटील यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. चोपड्यातून चंद्रकांत सोनवणे ऐनवेळी सक्रिय झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे रावेरमध्ये सामना कट टू कट असला तरी वातावरण रक्षा खडसे यांच्याच बाजूने असल्याचं सांगितलं जातं. उत्तर महाराष्ट्रातला शेवटचा मतदारसंघ म्हणजे जळगाव लोकसभा. जळगावमध्ये 57.70% इतकं मतदान झालंय. जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात मुख्य लढाई होती. इथून भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील पुन्हा इच्छुक होते, पण त्यांचं तिकीट कापण्यात आलं. नाराज झालेल्या पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आणि त्यांचे मित्र करण पवार यांना उमेदवारी मिळाली. इथे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपला मतदान झाल्याचं तर मुस्लिम मतदारांनी मशालीला साथ दिल्याचं बोललं जातं. जळगाव शहरातून भाजप तर चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांच्यामुळे करण पवार प्लसमध्ये जातील अशी चर्चा आहे. करण पवार यांच्या हक्काच्या एरंडोल पारोळा मतदारसंघात देखील वन साइड मशाल चालेल असं बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी माजी खासदार एटी नाना पाटील यांनी वाघ यांच्यासाठी जोर लावल्यानं इथली लढत देखील बरोबरीत सुटल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. अमळनेरमध्ये राष्ट्रवादीचे अनिल पाटील यांनी जोर लावल्यानं त्यांच्या मतदारसंघात कमळ जोरदार चालल्याचं बोललं जात आहे. तर पाचोरा मतदारसंघात मशालीनं आघाडी घेतल्याचं सांगितलं जातं. जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटलांनी जोर लावला असला तरी इथून महायुतीच्या उमेदवाराला खूप मोठी लीड मिळेल अशी शक्यता नसल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे जळगावचा सामना कट्टुकट झाल्याचं दिसतं. पण इथे भाजपची, विशेषतः गिरीश महाजनांची असलेली ताकद, फडणवीसांनी दिलेलं लक्ष यामुळे स्मिता वाघ यांचं वारं असल्याचं सांगितलं जातंय. एकंदरीतच उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि दिंडोरीत महाविकास आघाडीचा तर इतर 3 जागांवर भाजपचा जोर असल्याचं चित्र दिसतं. या पाचही मतदारसंघांमध्ये यावेळी कोणत्याही उमेदवाराला मोठं लीड मिळणार नाही असं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. त्यामुळे इथली लढाई घासून होणार आहे एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतं?
उत्तर महाराष्ट्राचा गड भाजप पुन्हा राखणार की महाविकास आघाडी धक्का देणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.